क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशन व दृष्टी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने गरजू महिला व्यावसायिकांना रुपये दहा हजार पनवेल महानगरपालिकेच्या पीएम स्वनिधी योजनेचा लाभ देण्यात आला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशन व दृष्टी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने अभिनव उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदर प्रसंगी गरजू महिला व्यावसायिकांना रुपये दहा हजार पनवेल महानगरपालिकेच्या पीएम स्वनिधी योजनेतून देण्यात आले. तसेच योजनेविषयी मार्गदर्शन करण्यात आले. पनवेलमधील विविध ठिकाणाहून व्यावसायिक महिला यांनी खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहून या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवर्जून सहभागी झाल्या. तसेच पनवेलमधील डॅशिंग महिला पत्रकार म्हणून रुपालीताई शिंदे यांचा सन्मान करण्यात आला व पुढे महिलांसाठी विविध योजनेचे व महिलांच्या समस्यांसाठी आणखी जोमाने पुढे येणार असे सांगत या कार्यक्रमाची सांगता केली. सदर प्रसंगी क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ रुपालीताई शिंदे, दृष्टी फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर देवधेकर सर, महेश कुमार राऊत हे प्रमुख उपस्थित होते. तसेच क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशनच्या सचिव सौ प्रवीणा पवार, सहखजिनदार सौ साधना गंगावणे घनवट मॅडम, सदस्या सौ रेश्मा सानप, सौ मंजुळा माने, शीतल घनवट, वैष्णवी गंगावणे, पोदी ग्रामस्थ आदी उपस्थित होते. Bureau report Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.